नमस्कार, आज आहे मंगळवार, तसंच जेष्ठा गौरीचं विसर्जन आहे. आज गौराई आलेला तिसरा दिवस आहे आणि बाप्पा व गौराई आमच्या आज त्यांच्या त्यांच्या घरी जाणार आहेत. आणि किती छान दिसत आहेत माझ्या गौराई. घरामध्ये ज्ञान, वैराग्य, ऐश्वर, यश, लक्ष्मी, संतती, आरोग्य, सुख संपत्ती आणणाऱ्या जेष्ठा गौरीचा सण सर्वांना खूप आवडतो. मला पण खूप आवडतो. माझ्या गौराया नवसाला पावतात, त्यामुळे माझ्या घरी हे बघा गौरायांच्या अशा ओट्या भरल्या जातात. तर यावर्षी आमच्या गौरायांना 15 साड्या आलेल्या आहेत आणि खणा नारळाची ओटी म्हणजे ब्लाऊज पीस आणि नारळ ह्याचं काय मी मोजलं नाही, पण साड्या तरी 15 आलेल्या आहेत. बघा किती छान छान साड्या आणून दिलेल्या आहेत माझ्या गौरायांसाठी आणि त्यांना त्या गौराया नवसाला पावल्या असल्यामुळे त्यांनी आणून दिलेल्या आहेत. माझ्या गौराया खूप छान दिसत होत्या, खूप मस्त वाटत होतं. सगळ्याजणी माझ्याकडे रात्री जागरणासाठी आल्या होत्या. मी गौरायांच्या जागरणा दिवशी आंबील घुगऱ्याचा प्रसाद करते, रात्री सगळ्यांना देते. तसंच गौरायांच्या इथं मी हळदी कुंकू भरून ठेवते. तर माझ्या गौरायामधले एक गवर आधी एक वर्षी उचलते, तर दुसरी गवर दुसऱ्या वर्षी हळदी कुंकू घेते. पण ह्या वर्षी दोन्ही पण गौरायांनी माझ्या गंगा गौरींनी हळदी कुंकू घेतलं. मला खूप बरं वाटलं, आनंद वाटला. आणि गौराया ह्या आपल्याला आशीर्वाद देऊन जातात, आपल्याला सुख समृद्धी देतात. आणि माझी तर प्रार्थना आहे, माझ्याकडून अशीच घडोघडी सेवा होत जाऊ दे गौरायांची. बघा आमच्या गौरायांना ब्लाऊज पीस तेन किती आलेले आहेत. आणि इथंसुद्धा अजून ओट्या वगैरे आहेत गौरायांजवळ. मी थोड्याच काढल्या होत्या आणि छान दिसत आहेत माझ्या गौराया. आणि बाप्पासुद्धा त्यांची आई त्यांच्याजवळ आलेली आहे, त्याच्यामुळे ते खूप आनंदित आहेत. आणि तुम्ही माझ्या गौराया कशा दिसतात नक्की कमेंट करून सांगा. आमच्याकडे आज तांदळाचे मोदक मी करते आणि इथं नारळ खिसत आहे माझी जाऊ वगैरे. आणि गौरी जाताना मी अशी शिदोरी देते. तर आता आरती करत आहे. शिदोरीमध्ये गौरी जाताना वडी, भाजी, 2 भाकरी, दही भात असं देते बाप्पा जाताना. गौराईची शिदोरी असते आमच्याकडे. आणि आता आरती आहे, आरतीला सगळेजण होतो, खूप छान वाटलं. आणि बघा मुलांनी सेल्फी वगैरे काढल्या. बाप्पा 7 दिवस घरी होते, त्यामुळे खूप वातावरण प्रसन्न होतं आणि आनंदमय वातावरण. घरामध्ये आपल्या देव आला हेच किती भाग्य.
प्रत्येकाच्या पद्धतीने पूजा, पत्रपूजा, पुष्पपूजा, आरास सजावट, धुपारती, कापूर आरती, नैवेद्य, सुवासिनींना हळदी कुंकू देऊन रोज विविध प्रकारचे नैवेद्य दाखवून मनोभावे पूजा करून उत्साही वातावरणात ज्येष्ठा गौरीचा सण साजरा केला. गौरी म्हणजे पार्वती आणि पार्वती म्हणजे साक्षात महाशक्ती. या देवीचा उत्सव घरात मंगलमय वातावरण निर्माण करणारा असतो. आणि बाप्पांचं व ज्येष्ठा गौरीचं आज विसर्जनाचा दिवस आलेला आहे. घरामध्ये त्यांच्या त्यांच्या प्रथेनुसार गौरीच्या मुखवट्यांचे व बाप्पांचे जलाशयात, नदीत विसर्जन केले जाते. विसर्जनासाठी जाताना गौराईंना वाजत गाजत ढोल ताशांच्या गजरात गौरीचं विसर्जन करण्याची प्रत्येकाच्या घरानुसार वेगवेगळ्या पद्धती असते. ती परंपरेनुसार चालत आलेली असते. घरामध्ये सुख शांती आणणारे गवर गणपतीचा सण खूप थाटामाटात साजरा होतो. आणि अशा आमचे बाप्पा सगळ्या घरभर फिरत आहेत. बघा तुम्ही, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया असं म्हणत सगळ्या घरभर आम्ही बाप्पांना फिरवलं आणि मग बाप्पा चालले आपल्या गावी. खूप आम्हाला आनंद वाटला आणि आम्हाला बाप्पांची 7 दिवस सेवा करायला भेटली. मला खूप बरं वाटलं.
मोरया, मोरया.
लवकर या.
मोरया.
लवकर या. जय.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती, बाप्पा बाप्पा गणपती बाप्पा
आमचे बाप्पा आनंदात व आम्हाला सुख समृद्धी ऐश्वर देऊन आपल्या गावी जात आहेत. ह्या वर्षी मी गौरींचे मुखवटेसुद्धा विसर्जन केले. आमच्याकडे 3 वर्षातून एकदा गौरीच्या मुखवट्यांचे विसर्जन केले जाते. आमच्याकडे गणोबा आहे, त्याचंसुद्धा जलाशयामध्ये विसर्जन होत आहे. मोरया गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. आणि असं आमच्या बाप्पांचं विसर्जन झालं. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. गणपती बाप्पा मोरया.